नमस्कार भावांनो, बघा आता जशी आपली थंडी वाढत चालली आहे आपल्याकडे, तर मित्रांनो तुम्हाला तुम्ही खूप जणांकडून ऐकलं असेल जुन्या लोकांकडून का आपण आपण कोंबड्याला पण दारू पाजत होते. आता पण काही लोक लढाईच्या कोंबड्या वगैरेला दारू पाजते. तर पण मित्रांनो थंडी जशी ज्या प्रकारे वाढत आहे तर मित्रांनो आपल्याला पण दारूची गरज पडणार आहे, कारण का मित्रांनो थ दारूमुळं थोडीशी आपल्या कोंबड्यामध्ये गरमावट होते. तर मित्रांनो त्याच्यासाठी आपण आपल्या कोंबड्याला पण गावरानी कोंबड्यांना पण दारू देऊ शकतो, फक्त त्याच्यात म्हणजे प्रमाण किती टाकायचं हे सर्व मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तो व्हिडिओ हा मित्रांनो आता बघत असाल तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. आणि बघा हे मित्रांनो आणखी जवळपासच्या कोणी व्यावसायिक असेल तर त्यांना पण हा व्हिडिओ नक्की पाठवा. बघा आता ते आपण टप्प वगैरे भरून ठेवलेले आहे, स्वच्छ पाणी भरणं सुरू आहे. पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा व्यवसाय करताना, तर स्वच्छ पाण्याची जेवढे जास्त तुम्ही यांना सप्लाय कराल तेवढे चांगलं होईल. चल बघा आता तुम्ही बघू शकता ह्या दोन नाईन्टी आहे. नाईन्टी म्हणजे मित्रांनो याच्यामध्ये येते किती होतं आहे नव्वद नव्वद एम एल राहते वाटते, नव्वद नव्वद एम एल आहे हे सर्व. ठीक आहे. तर भावांनो आता हे तीन टप्पा आहे. तीन टप्पा म्हणजे हे किती दहा दहा लिटरची तीन टप्पा राहते. तर आपल्याला याच्यात काय करायचं आहे साठ साठ एम एल साठ साठ एम एल पूर्ण कोंबड्याला टाकून द्यायचं. तुम्ही जर आता पण व्हिडिओ बनवत असाल तर मित्रांनो तुम्ही संध्याकाळी आपल्या फार्मवर हे दोन दिवस हे कंटिन्यू ठेवा. आता बघा हे तीस लिटर पाणी आहे. तर मित्रांनो हे तिन्ही नाईन्टी मी या तिन्ही याच्यामध्ये टाकून देईन. बघा तुम्हाला दाखवतो नाईन्टी असं आता सिक्स्टी एम एल याच्यात टाकलं आहे, थर्टी एम एल राहिलं ते याच्यात टाकून राहिलो देसी दारू. बघा नाही याच्यानं काय होतं आपल्या अंड्या बंड्यामध्ये बी काहीतरी थोडासा फरक पडेल. त्याच्यानंतर मित्रांनो थंडीमुळे आपण कसं किती पण काळजी घेतली, आता माझ्या थंडीमुळे काही कोंबड्या मेल्या, मग मला नंतर लक्षात आलं की आपण देशी दारू पण पाजू शकतो कोंबड्यांना. तर बघा तसं जेणेकरून आता मी हे दुसरी पहिली नाईन्टी फेकलेली आहे, तशी ही दुसरी नाईन्टी आहे आता ते पण आपण याच्या पाण्यामध्ये टाकून देतो ना. आता जसं आपण नॉर्मली कुठे त्या टपामध्ये वगैरे पाणी ठेवतो त्याच्यामध्ये पण टाकून द्या. आता बघा याच्यामध्ये थर्टी टाकली होती, आता याच्यात पण थर्टी थर्टी एम एल टाकून देतो. आता हे थोडीशी राहिली जी आहे याच्यामध्ये तर ते जे टप्प ठेवणार आहो मी माझ्यावाले त्याच्यामध्ये ठेवून देईन, टाकून देईन थोडं थोडं, म्हणजे दोन दिवस कंटिन्यू टाकून द्या किंवा एक दिवस पण दिली तरी चालते, पण कंटिन्यू एक दिवस तरी द्यायला. ठीक आहे. आता आपण ना देशी दारू पूर्ण ठेवलेली आहे. हे बघा औषध देताना एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा का बाबांनो पूर्ण टप नको बरं, त्याच्यात थोडंसं खाली ठेवा, जेणेकरून आपण हे असं टाकल्यानंतर कसं सर्व मिक्स झाली पाहिजे म्हणून. बघा आता हे पूर्ण पाणी आपल्या फार्ममध्ये ठेवून देतो जिथे जिथे नेहमी मी पाणी.
झालं. आता त्याच्यामध्ये खूप लोकांना प्रश्न येईन का हे बघा, हे लहान लहान पिल्ले आहे, त्यांना पण चालेल का? तर तुम्ही कमेंट करायच्या अगोदर मी तुमचे ह्या पण प्रश्नाचे निवारण करून देतो. चालते, काही हरकत नाही. बघा, काही काही लहान पण पिल्ले आहे, खूप पाणी पेत नाही, पण मित्रांनो दोन दिवस ठेवलं ना तर तुम्हाला नक्कीच याच्यात फरक दिसेल. तुम्ही त्याच्यानंतर म्हणा, हे बघा आता कोंबड्याने आपलं पाणी पिणं सुरू केलेलं आहे, जसं की दिसत असेल तुम्हाला आता हे काही काही फरक पडणार नाही आहे. तुम्ही कंटिन्युअसली याला देत राहा. आणि मित्रांनो आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल किंवा हे व्हिडिओ फर्स्ट टाईम बघत असाल तर मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा. काही ना काही तुमच्या मदतीसाठी आपण सांगत राहतो, तो याच्यामध्ये काय आपण समोर करू शकतो. तर बाकी आपल्या चॅनलवर छोट्या मोठ्या काही याचे व्हिडिओ येतच राहते, तुम्ही <clears throat> तुम्ही ते पण सबस्क्राईब करू शकता. तर बघा आता हे पण पिल्ले आहे आपल्याकडे.